महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप, अजितदादांचं भाकीत वर्तवलेल्या नेत्यानं मुहूर्त सांगितला. बावीस तारखेला अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. राम मंदिराच्या या लोकार्पणानंतर महाराष्ट्रात आणखी एक राजकीय भूकंप होईल, असे संकेत आमदार रवी राणा यांनी दिलेत. राम मंदिर लोकार्पणानंतर आणखी दोन पक्ष भाजपाला पाठिंबा देतील आणि राज्यात विरोधात एकच पक्ष शिल्लक राहील, असा दावा रवी राणा यांनी केलाय. यापूर्वीही शिवसेनेत फूट पाडण्याचा तसंच अजित पवार सरकारमध्ये येतील असे दोन्ही दावे रवी राणा यांनी केले होते. रवी राणा यांचे दोन्ही दावे तंतोतंत खरे ठरले होते. काय म्हणालेत रवी राणा? जे सक्रिय पक्ष आहेत त्यातले दोन पक्ष कमी होतील आणि हे दोन पक्ष मोदीजींना पाठिंबा देतील. एकच पक्ष भाजपा विरोधात दिसेल. भगवान रामाला प्रार्थना करणार आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रात मोठा चमत्कार होईल. आघाडीतले दोन पक्ष कमी होतील आणि एकच राष्ट्रीय पक्ष आहे तो राहील, असं रवी राणा म्हणाले. रवी राणा यांचा हा दावा काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी फेटाळून लावलाय. अशी सुतराम देखील शक्यता नाही. ज्या अर्थी ते असं बोलतायत याचा अर्थ त्यांना त्यांच्या विजयाची खात्री नाही. तिन्ही पक्षात वाद लागावेत या अनुषंगानं काहीतरी सुरू आहे. आमच्यात काय विषय आहे त्यांना काय माहिती, असा सवाल अशोक चव्हाण यांनी विचारलाय.